जागली प्रभा पावना हा झोंबे अंगाला शहारा, दव बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा. सूर्याच्या किरणानी दव बिंदू टिपले, सूर्याच्या किरणानी दव बिंदू टिपले, सजूनिया दिसे जणू नभातले चांदणे. जागली प्रभा पवना हा झोंबे अंगाला शहारा. जागली प्रभा पवना हा झोंबे अंगाला शहारा. जागली प्रभा पवना हा झोंबे अंगाला शहारा. दव बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा. दव बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा. सूर्याच्या किरणाने दव बिंदू टिपले, सूर्याच्या किरणाने दव बिंदू टिपले, सजूनिया दिसे जणू नभातले चांदणे. जागली प्रभा पवन हा झोंबे अंगाला शहारा. जागली प्रभा पवन हा झोंबे अंगाला शहारा. कोकिळ गाते पहाटेची ओवी, खळखळ वाहे जरा पाणी, खळखळ वाहे जरा पाणी, खळखळ जरा पाणी. राधा बोली बागडे गाई गुरे वासरे पाने फुले भारावून जाई. पाने फुले भारावून जाई. पाने फुले भारावून जाई. कळा कळा कमळाला पाखरांचा बहारा, कळा कळा कमळाला पाखरांचा बहारा, धरतीवरती आले जणू ब्रह्मनारायण. लागली सभा पवन अजोमे अंबरजारा. लागली सभा पवन अजोमे अंबरजारा. नाकात नथनी पायात पैंजण, नयनी भरले काजळा. हो नयनी भरले काजळ, नयनी भरले काजळ. घालून अंबाडा खोचला मोगरा, जुनकाराने नटली राधा. जुनकाराने नटली राधा, जुनकाराने नटली राधा. गालावर खाली ओठावर लाली, गालावर खाली ओठावर लाली, बाजाराला जाण निघाली गवळ्याची नार. लागली प्रभा पवन अजोमे अंबरजारा. लागली प्रभा पवन अजोमे अंबरजारा.
अगं काय काय झालं तुला दात काढायला?
अगं सगळं हसण्यासारखं झालं बघ.
म्हणजे नेमकी झालं तरी काय?
एका हातात कासंडी घेतली आणि एका हातात धार काढाय बसली, तेवढ्यात तो आणून तोंडातच घेतलाय ग.
पागल झाले का?
अगं ह्यात काय तुम्हाला वेगळं वाटलं? अगं कृष्ण गाईचं दूध प्यायला लागला चावट कुठच्या.
असं होय.
हे जरा पुढे ग तू.
अगं काय झालं तुला?
अगं काल तरी कृष्णाच्या मागे गल्ली गल्लीतून पळत होती.
अगं ते होय, अगं काय सांगू तुला, गल्लीत कृष्ण गोट्याने खेळत होता. अगं मग काय, त्याच्याच गोट्या घेतल्या आणि पळाय ना ग.
बाई, कृष्णाच्या गोट्या तुझ्या हातात.
अगं तुझं काय ग चाललं होतं एवढं मोठं येऊन?
अगं ते होय, कृष्ण म्हणाला आपण विटी दांडू खेळूया. कृष्णाला दिला दांडू आणि मी घेतली विटी.
बाई, कृष्णाची विटी तुझ्या हातात?
काय ग, साऱ्या गोकुळात तुझी चर्चा आहे.
कसली ग चर्चा?
चेंडू फळी करत होती.
अगं चेंडू फळी होय. अगं कान्हा काल मला म्हणाला, तू आपण दोघं चेंडू फळी खेळूया. त्याने माझ्या हातात दिली फळी आणि त्याने धरला चेंडू.
बाई, कृष्णाच्या हातात चेंडू चेंडू चेंडू.
अगं ते सगळं राहू दे, आपण साऱ्या पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजार जाण्याचं ठरवलं, पण आपल्या कुणाला मथुरेचा बाजार माहिती नाही ग.
अगं आपल्या शेजारची मावशी आहे ना, तिला हाक मार भाऊ.
अगं तूच मावशीला कालच तिचं आणि माझं भांडण झालंय.
अगं त्या दोघी नेहमी एकमेकांच्या मानावर असतात बघ.
अगं राधा, तुझं आणि मावशीचं जमतं, मग तू हाक मार भाऊ.
ठीक आहे, मी मारते मग. ए मावशे मावशे मावशे.
अगं मावशी मावशी तुझी आईची बहीण आहे ती.
काय नाही, तूच मार मग.
तुझं बी राहू दे, तिचं बी राहू दे, मी हाक मारते भाऊ. मावशी का मावशी, मावशी का मावशी.
मावशी ग मावशी.
आले ग राधाबाई आले. राधिके थोप घे, थांबा येते जरा तुमच्या जोडीला. नवऱ्यानं लुगड आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होत वरच्या खुटीला. नवऱ्यानं लुगड आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होत वरच्या खुटीला. राधिके झोप घे, राधिके झोप घे, थांबा येते जरा तुमच्या जोडीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होत वरच्या खोटीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला,
ठेवलं होतं वरच्या कोटीला.
आयुष्याच्या संसाराला बाग भरली कुंकवाने, घालला पुण्याचा माझा मान.
फिरवला तुझ्या मान, हो फिरवला तुझ्या मान.
घरातलं काम धाम या काम सारा आवरून येते जरा थांब. हो हो
आवरून येते जरा थांब, हो आवरून येते जरा थांब.
म्हातारा नवरा माझा पडला उताना, दारू पिऊन फिरतो या गाव हजारा. काय सांगू तुला झोप नाही रातीला, काय सांगू तुला झोप नाही रातीला, संसाराचा भार माझा डोईवरा.
सांगून ठेवलं होतं वरच्या कोटीला, नवऱ्याने लुगडं आणलंय नवरातीला, सांगून ठेवलं होतं वरच्या कोटीला.
अगं बया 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 बया, हीरा नीरा राधा सारे तुम्ही म्हणून मथुरेच्या बाजारला चालल्यात वाटतं. काय ग राधे?
अगं मावशी ते सगळं राहू दे, आता तू मगाशी गाण्यात तुझ्या नवऱ्याचं गुणगान गात आलीस ना, त्याचं नाव तरी काय?
अगं एवढे दिवस माझ्याबरोबर बाजारला तेच माझ्या घोवाचं नाव नाही ठेव तुला.
अगं मी कधी विचारलं पण नाही आणि तू कधी सांगितलं पण नाही.
अगं सांगणार कोणत्या वेळेस? साडे सामान्य एक बदलत असतो. अगं आता सांगेन ना तो पुढच्या साडेसहा तो असं नाही ग.
अगं मावशी आता कोण आहे ते तरी सांग.
बरं ठीक आहे, आता कोण आहे त्याचं मी नाव सांगते, पण नीट लक्ष देऊ नये का.
हो.
कणकण कुदली मणमण माती, कणकण कुदली मणमण माती, मना मातीच्या उभारल्या भिंती, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, 32 पाने 32 सुपाऱ्या, 32 पानांना लावला चुना, पायात पंजन चालू कशी, गळ्यात गंतन वाकू कशी, नाकात नथनी बोलू कशी, लेक सुनील डावळची, सून अनिल गराटेची आणि अस्तुरी युट्यूबर निखिल मिरगळची. अगं हे आमचे भरतात. हे बघ, आपण इथवर तर आलोच आहोत, हा घाट चढून जायचा असेल ना तर साऱ्या जणींनी एक सुंदरसं गाणं घ्या. अगं आपण कधी चढून जाऊ तुम्हाला देखील कळणार नाही, मला देखील समजणार नाही.
अगं मावशी आम्ही तर तरुण मुली, आम्हाला कोणतं येतं गाणं, तूच घे.
अगं माझं कसलं म्हातारीचं, कशात काय नाही फाटक्यात पाय, पहिल्यासारखं काय जमते आता?
अगं मावशी घे ग.
बरं ठीक आहे, तुम्ही सगळे आग्रह करता म्हणून मी घेते, पण मला कोरस द्या. हा
हो.
हॅलो, चला जाऊ चला मथुरे बाजाराला, चला जाऊ चला मथुरे बाजाराला, जाऊ दही दुधाच्या व्यापाराला. अवघड घाट वळणाची वाट, धरुणी चला तुम्ही डोईवरचे माठ. अवघड घाट वळणाची वाट, धरुणी चला तुम्ही डोईवरचे माठ. निघाला बरोबर चला ना चला,
जाऊ चला मथुरे बाजारला, जाऊ जाऊ चला मथुरे बाजारला, जाऊ दया दुधाच्या व्यापाराला, जाऊ दया दुधाच्या व्यापाराला.
पहाटेच्या या प्रहरा तो मेघारवारा, दुकान भरला डोंगर सारा.
पहाटेच्या या प्रहरा तो मेघारवारा, दुकान भरला डोंगर सारा.
आवरा तुम्ही घाई करा गो, शिरा नारा चंद्रकला गो. आवरा तुम्ही घाई करा गो, शिरा तारा चंद्रकला गो. निघाला चला चला चला,
जाऊ चला मथुरे बाजारला, जाऊ दया दुधाच्या व्यापाराला.
नंदाचा तो हारी घेई वाटेवरी, डोईवरच्या पोरी तो घागरी.
नंदाचा तो हरी घेई वाटेवरी, डोईवरच्या पोरी तो घागरी.
नजर चुकून जाऊ बाजारी, साऱ्या जणी आम्ही गवळ्याच्या पोरी. नजर चुकून जाऊ बाजारी, साऱ्या जणी आम्ही गवळ्याच्या पोरी. चला ना चला चला चला,
जाऊ चला मथुरे बाजारला, जाऊ दया दुधाच्या व्यापाराला, जाऊ चला
मथुरे बाजाराला जाऊ बाया दुधाच्या व्यापाराला.